नमस्कार मंडळी, भरपूर असे पौष्टिक आणि भरपूर गुणांनी भरलेले जे की आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर आहेत ते म्हणजे शेवग्याचा पाला. आता शेवग्याच्या पानांचे आज आपण पराठे बनवणार आहोत. हे पराठे तुम्ही मुलांच्या टिफिन बॉक्समध्ये किंवा घरी दुपारच्या जेवणामध्ये, सकाळच्या नाश्त्यामध्ये सुद्धा बनवू शकता. हे लगेच कसे बनवायचे आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं शेवग्याचा असा पाला, कोवळा पाला मी इथं काढून घेत आहे. तुम्ही पाहू शकता, जेव्हा तुम्ही पण बनवताल तेव्हा शेवग्याचा पाला थोडासा आधी खाऊन बघा. ते पानं कडवट नसतील तर तुम्ही आवर्जून याचे पराठे बनवू शकता. सर्व पाला किंवा पानं मी अशी शेवग्याची निवडून घेतलेली आहे. त्यानंतर ही सर्व पानं आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेऊया. त्यासाठी मी इथं पुरणाच्या चाळणीमध्ये ही सर्व शेवग्याची पानं घेतलेली आहेत. दोन ते तीन पाने स्वच्छ अशी धुवून घेतली आहे आणि यामध्ये अगदी हलक्याशा बारीक अशा काड्यासुद्धा घेतलेल्या आहे. त्यानंतर इथं मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पाच सहा हिरव्या मिरच्या आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर छोटा अद्रकचा तुकडा आणि त्यानंतर एक चमचा जिरं असं मिक्सरमध्ये मी इथं बारीक करून घेणार आहे. त्यानंतर गॅसवरती ठेवलेली आहे कढाई. कढाईमध्ये टाकूया आपण एक चमचा तेल. तेलाऐवजी तुम्ही तूप देखील वापरू शकता. त्यानंतर धुवून घेतलेली शेवग्याची पानं आपण ह्या कढईमध्ये तेलामध्ये टाकायचे आहे. गॅस अगदी मंद ते मध्यम आचेवरती ठेवायचा आहे आणि शेवग्याच्या पानामध्ये अगदी थोडंसं जे काही पाणी राहिलं असेल तर ते पाणी म्हणजे निघून जाईल आणि आपण असे पानांचे डायरेक्ट पराठे न बनवता असे थोडीशी पानं थोडीशी शिजवून जर घेतले ना तर खायला देखील अप्रतिम अगदी चवदार लागतात. तर अशा प्रकारे इथं मंद ते मध्यम आचेवरती थोडे शेवग्याच्या पानामध्ये राहिलेलं पाणी निघून जाईल. अशा प्रकारे इथं दोन ते तीन मिनटं आपण फक्त हे पानं थोडंसं मीठ टाकून शिजवून घेऊया. तर इथं पाहू शकता शेवग्याच्या पानामधलं जे काही थोडंसं पाणी होतं ते पूर्ण असं निघून गेलेलं आहे आणि एका ताटामध्ये आपण हे शेवग्याची पानं काढून घेऊया. थंड होण्यासाठी एका ताटामध्ये ठेवूया आणि थंड झाल्यानंतरच आपण याचे पराठे बनवणार आहोत. ही शेवग्याची पानं थंड होण्यासाठी एक पंधरा ते वीस मिनटं वेळ लागू शकतो. जर तुम्हाला अतिघाई असेल तर फॅनच्या हवेखाली देखील तुम्ही हे ठेवू शकता. त्यानंतर मी इथं पराठे बनवण्यासाठी एका ताटामध्ये मी वाटी प्रमाणामध्ये एकसारखी वाटी असं चार वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपण घेऊया एक चमचा ओवा हातावरती घ्यायचा आहे आणि तो असा थोडासा कुस्करून घेऊया, ज्याने पराठ्याची चव अप्रतिम होते. त्यानंतर यामध्ये आपण घेऊया अर्धा चमचा धने पावडर किंवा धनेपूड. त्यानंतर यामध्ये आपण घेऊया अगदी पाव चमचा हळद पावडर. त्यानंतर यामध्ये घेऊया आपण एक चमचा लाल तिखट पावडर आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये बारीक असा चिरलेला मी कांदा घेतलेला आहे.
हा कांदा यामध्ये संपूर्ण टाकून घेऊया. त्यानंतर मी इथं घेतलेला आहे एक कच्ची कैरी, मी असं बारीक होलच्या किसणीने किसून घेतलेले आहे. पराठ्याची चव अगदी अप्रतिम लागते, खमंग लागते. त्यासाठी थोडीशी चटपट आणि आंबट म्हणाल तर इथं मी कैरी किसून घेतलेली आहे. त्यानंतर इथं शेवग्याचा पाला जो थंड होण्यासाठी एका ताटामध्ये आपण ठेवलेला होता तो देखील यामध्ये घ्यायचा आहे आणि मिक्सरमध्ये बारीक केलेली हिरवी मिरची, लसूण, अद्रकची जी पेस्ट आपण बारीक केली होती ती देखील याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. त्यानंतर यामध्ये घेऊया चवीनुसार मीठ आणि हे हाताच्या साहाय्याने आधी थोडंसं मिक्स करून घेऊया. तर मंडळी इथं पाणी न टाकता आधी सर्वात आधी हाताच्या साहाय्याने हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ह्यामध्ये आपण घरातलं नॉर्मल पाणी वापरून अगदी थोडं थोडंसं पाणी टाकून हे पराठ्याचं कणिक मळून घेणार आहोत. पराठ्याचं कणिक थोडंसं घट्ट ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथं पराठ्याचं कणिक मळून तयार आहे. त्यानंतर इथं एक चमचा तेल टाकून पुन्हा एकदा हे कणिक मी अगदी मऊसूत करून घेणार आहे आणि त्यानंतर इथं पुन्हा एकदा छान असं हे कणिक मळून झालेलं आहे. आता हे कणिक एक दहा ते पंधरा मिनटं आपण झाकण ठेवून साईडला ठेवून देऊया. म्हणजे याचे पराठे आपण दहा ते पंधरा मिनिटानंतर बनवणार आहोत. दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत आणि त्यानंतर मी इथं घेतलेला आहे पोळपाट. या पोळपाटावरती थोडंसं तेल टाकून पुन्हा एकदा हे पराठ्याचं जे पीठ आहे ते पुन्हा एकदा आपण एक ते दोन मिनटं छान असं मळून घ्यायचं आहे. रोजच्या चपाती एवढा कणकेचा गोळा घ्यायचा आहे. त्यानंतर थोडीशी लाटून त्याला तेल लावून घ्यायचं आहे. पुन्हा ही चपाती फोल्ड करून घेऊया. थोडंसं कोरडं पीठ टाकून अगदी रोजच्या चपातीसारखा इथं मी आकार देऊन घेतलेला आहे. त्यानंतर हव्या तशा आकारामध्ये तुम्ही हे पराठे बनवू शकता. मी इथं पराठ्याचा गोल आकारच ठेवलेला आहे. तर मंडळी इथं बघू शकता जाड पातळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार असा हा पराठा ठेवू शकता किंवा आकारानुसार. त्यानंतर मध्यम आचेवरती तवा गरम झालेला आहे. तव्याला थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर हा पराठा आपण शेकून घेऊया. तर इथं पराठे दोन्ही बाजूनी मस्त असं शेकून घ्यायचं आहे. पराठा भाजताना तुम्ही तेल, तूप किंवा साजूक तूप किंवा अमूल बटर बटर देखील वापरू शकता. मुलांच्या टिफिन बॉक्समध्ये देत असाल तर बटर आवडीप्रमाणे देखील वापरू शकता. साजूक तूप वापरलं तर अतिउत्तम. आवडीनुसार मी इथं तेलाचा वापर केलेला आहे आणि बघू शकता खमंग असा दोन्हीही बाजूनी खरपूस असा हा आपला आपण शेवग्याच्या पानांचा पराठा भाजून घेतलेला आहे. अशाच प्रकारे उरलेले सर्व कणकेचे मीठ पराठे तयार करून घेतलेले आहे. इथं भरपूर असे पराठे तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि हे पराठे तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा इतर चटणी असेल घरामध्ये त्या चटणीसोबत देखील तुम्ही खाऊ शकता. खायला अगदी अप्रतिम लागतात, कळतसुद्धा नाही की हे शेवग्याच्या पानांचे पराठे आहेत. असे हे शेवग्याच्या पानांचे पराठे तुम्ही नक्कीच करून बघा. पहिल्यांदा कुणी किंवा पहिल्याच वेळेस जर कोणी खात असेल तर त्यांना देखील कळणार नाही की हा मे शेवग्याच्या पानांचा पराठा आहे. इतका अप्रतिम खायला लागतो, मेथीच्या पानासारखीच अगदी ह्याची चव लागते. तर तुम्ही पण असं सकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा दुपारच्या जेवणामध्ये किंवा मुलांच्या टिफिन बॉक्समध्ये भरपूर असे पौष्टिक आणि भरपूर गुणांनी भरलेले हे हे शेवग्याच्या पानांचे पराठे तुम्ही नक्की बनवा. जाता जाता तुम्हाला शेवग्याच्या पानांचे गुणधर्म काय आहेत ते तुम्हाला सांगते. डोळ्यांना स्वस्थ ठेवण्याचं काम हे शेवग्याची पानं करतात. त्यानंतर पाचनतंत्र ते अगदी उत्तम राहतं किंवा मधुमेह, ब्लड शुगर किंवा यासारख्या आजारांना नियंत्रित ठेवण्याचं काम हे शेवग्याची पानं करतं. आणि तुम्हाला माहीतच असेल, शेवग्याच्या पानांची पावडर आजकाल बाजारामध्ये खूप महाग आहे. तर अशा ताज्या ताज्या पानांची तुम्ही भरपूर असे पदार्थ बनवू शकता, भाजी देखील बनवू शकता. तर तुम्ही असे हे पराठे नक्की बनवा आणि रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.